आपण पाहतात इन गोवा 24 तास. राष्ट्रीय महामार्ग 66 वरील मालपे पेडणे येथे पहाटे 5:30 वाजता ट्रक कंटेनर आणि दुचाकीचा अपघात झालाय. या दुर्घटनेत कोल्हापूर येथील दुचाकी चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर म्हापसा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
कारण 5:30 सकाळी.
5:30. कोणाची काय मिस्टेक, कोणाक कितें जाला?
एक इंजर्डाक शिफ्ट केला.
हां, खंयसर?
आजिलो.
आजिलोन. ट्रकांतलो काय खंयच्या ट्रकांतलो?
ना, एक मोटरसायकल इनवॉल्व आसा.
हां, खंयचो तो मोटरसायकलीचो भुरगो?
कोल्हापूरचे ते.
कोल्हापूरचे.
ते गोंयान येताले सकाळी.
हां.
ते वयर ताका डॅश मारलो ते ट्रेलरान, सो ताका डॅश मारून ते आडवे पडले सकयल. सकयल मागीर तो ट्रक खातीरल्यान काडटना त्या ट्रकाक डॅश मारलो.
हां, ओके.
टिप्पर ट्रकाक.
ट्रिपल ट्रकाक.
हय.
ते मोटरसायकल दोग जाण आसले काय एकटोच आसलो?
दोग जाण आसले, एक पिलियन रायडर.
हां.
पिलियन रायडराक मातशें लागला.
ओके.
आनी ताका मुको मार लागला बॅकबोनाक. सो आजिलोनसून रिपोर्ट मेळ्ळो आमकां.
पण ओके आहा तो आतां? ओके आहा?
ओके आसा.
ओके, तशें कांय जावंक ना कोणाक?
सलायन लावन दवरला.
ओके.
आफ्टर पंचनामा आमी आतां स्टेटमेंटाक वयतले तेचे.
Okay, yes, thank you. नमस्कार, सध्या आम्ही मालपे राष्ट्रीय महामार्ग 66 या धोकादायक जंक्शनवर आहोत आणि या जंक्शनवर पहाटे 5, 5:30 वाजता दोन ट्रक आणि मोटरसायकल यांच्यात अपघात होऊन मोटरसायकल जो चालक आहे तो गंभीररित्या जखमी झालेला आहे आणि त्याला जखमी अवस्थेत म्हापसा जिल्हा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. परंतु जे चार चाकी ट्रक आहे त्याच्यामधील कुणालाही दुखापत झालेली नसली तरी मोठ्या प्रमाणात वाहनांची नुकसानी झाल्याचं चित्र दिसून येत आहे. हा रस्ता अत्यंत धोकादायक स्थितीत असून या ठिकाणी जो मुख्य रस्ता बायपास होता तो बायपास रस्त्याच्या बाजूला जी दरड होती ती दरड मोठ्या प्रमाणात कोसळलेली होती आणि ती दरड कोसळतानाही सरकारने काम करताना व्यवस्थित काम केलं गेलं नाही. आता जर आपण या ठिकाणी बघू शकता, इथं मोठ्या प्रमाणात वाहतुकीची जी कोंडी आहे ती कोंडी होण्याचाही प्रयत्न आहे. यदाकदाचित एखाद्या वेळी जर गाडी चढत असताना जर वाहन चालकाचा ताबा सुटला तर वाहनाला वळवताना कशी सर्कस करावी लागते हे चित्र आपल्याला या ठिकाणी आता दिसून येत आहे. एक लॉरी या ठिकाणी वरच्या बाजूला जात होती, परंतु ती न चढता ती मागच्या मागे आलेली आहे. हेही चित्र आपण या ठिकाणी बघू शकतात. ज्या पद्धतीने मालपे रस्त्याचं रुंदीकरण आणि जो दरड कोसळली होती तो रस्ता सध्या मागच्या जूनपासून बंद आहे. ती दरड बांधण्याचं काम सुरू, संथ गतीने काम सुरू आहे.
ज्या पद्धतीने या रस्त्याचं काम झालेलं आहे त्याकडे सरकारचं दुर्लक्ष झाल्यामुळे अशी स्थिती निर्माण झाली आहे. आतापर्यंत लहान मोठे अनेक अपघात झालेले, अनेकांचे बळी गेलेले आहे. निदान आता तरी सरकारने याची गंभीर दखल घेऊन या ठिकाणी जे रस्ते धोकादायक स्थितीत आहे ते चांगल्या पद्धतीने तयार करावे अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी.